तुम्ही जर आपला अँड्रॉइड ॲप डाउनलोड केलं असेल तर ते नक्की करा. MPSC tricks by Ajay Kumar असं गुगल प्ले स्टोअरवरनं ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा त्या ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, तिथूनही तुम्ही ते डाउनलोड करा. या ठिकाणी वेगवेगळे कोर्सेस खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होतील. त्याचप्रमाणे चालू घडामोडीचे महत्त्वाचे कोर्सेससुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर हे ॲप्लिकेशन नक्की डाउनलोड करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्राचा भूगोल या कोर्समध्ये तुमचं स्वागत. आज आपण महाराष्ट्रातली वने हा घटक कव्हर करतोय. तर या महाराष्ट्रातल्या वनामध्ये जे महत्त्वाची वने आहेत आणि त्याच्यावर असणारे प्रश्न, डिटेलमध्ये प्रश्न घेतोय आपण, की जेणेकरून तुमची रिव्हिजन या कोर्सच्या माध्यमातून नक्की होईल. तर आज आपण वेळ न दवडता आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. <coughs> सॉरी, आपला आजचा पहिला प्रश्न आहे तो म्हणजे महाराष्ट्रात उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य प्रामुख्याने कोणत्या प्रदेशात आढळतात? तुम्हाला काय विचारलंय? उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य कोणत्या प्रदेशात आढळतात? ऑप्शन बघा, मराठवाडा पठार, विदर्भ पठार, पश्चिम घाटाचा अतिपर्जन्याचा पश्चिम उत्तर आणि कोकणातला काही भाग, आणि चौथा ऑप्शन आहे दख्खनचे पठार मध्य भाग असं दिलेलं आहे. पहिला मुद्दा इथं तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे ते म्हणजे की उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य कोणत्या ठिकाणी आढळतात? ज्या ठिकाणी अति जास्त पाऊस असतो, पाऊस कसा पाहिजे? अति जास्त पाहिजे, त्या ठिकाणी तुम्हाला उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य पाहायला मिळतात. अति जास्त पाऊस असं म्हणतो आपण, ठीक आहे. तर मग अति जास्त पाऊस म्हणजे किती mm पर्यंतची रेंज? एक साधारणतः म्हणतोय, साधारणतः 2500 ते 4000 mm मिलीमीटर याच्यापेक्षा जास्त पाऊस जिथं असतो त्या ठिकाणी उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य आढळतात. पहिला मुद्दा लक्षात आला का? उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य 2500 ते 4000 mm पेक्षा जास्त पाऊस असतो त्या ठिकाणी आढळतात. आणि ज्या ठिकाणी तापमान हे जास्त पाहिजे आणि स्थिर पाहिजे, जास्त व स्थिर असतं अशा ठिकाणी उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य आढळतात. मग महाराष्ट्रात हे निकष कुठं लागू होतील? तर एक तर मराठवाड्यात येणार नाही ना अति जास्त पाऊस, विदर्भात बी अति जास्त पाऊस होत नाही, दख्खनच्या पठारात बी होत नाही. याचा अर्थ पर्याय क्रमांक 3, पश्चिम घाटाचा अतिपर्जन्यमानाचा पश्चिम उतार आणि कोकणातला काही भाग, त्याच्यामध्ये हे निकष तिथं लागू होतील. कोणते निकष? एक तर अति जास्त पाऊस पाहिजे, 2500 mm ते 4000 mm पेक्षा जास्त, मिलीमीटर पेक्षा जास्त, आणि तापमान हे वर्षभर जास्त पाहिजे आणि स्थिर पाहिजे. तर याचं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे तुम्ही इथं देऊ शकता. ठीक आहे, हा मुद्दा सिंपलच आहे. ओके, क्लिअर झालं. मग आता आपण उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्यावरच प्रश्न बघूया, म्हणजे तो डिटेलमध्ये कव्हर होऊन जाईल. जाऊया पुढच्या प्रश्नाकडं.
प्रश्न बघा, उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्यातील वृक्षांचं प्रमुख वैशिष्ट्य काय आहे? म्हणजे या अरण्यातील उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य आपण आताच बघितलं की अति जास्त पाऊस असणं व तापमान वर्षभर जास्त असणं आणि स्थिर असणं, तर ते अरण्य तुम्हाला बघायला मिळाले. मग आता त्याचं वैशिष्ट्य काय आहे वृक्षांचं? उन्हाळ्यामध्ये पाने गळतात का? त्यांची उंची कमी असते का? वर्षभर पाने हिरवीगार राहतात का, का एकाच वेळी गळत नाहीत आणि ते काटेरी असतात? आता एक घटक लक्षात येतोय का तुमच्या? जर या अरण्यातील वृक्ष, या अरण्यामध्ये जर पाऊस जास्त पडत असेल आणि तापमान वर्षभर जास्त आणि स्थिर राहत असेल तर पानं एकाच वेळी गळणार आहेत का? तर गळणार नाहीत. याचा अर्थ पर्याय क्रमांक 3 हे तुमचं अचूक उत्तर असणार आहे की त्यांची पानं वर्षभर हिरवीगार राहतात, कारण पाऊसच जास्त पडतोय ना, त्याच्यामुळं पानं हिरवीगार राहण्याचा प्रश्नच येतोय तिथं, आणि एकाच वेळी गळणारच नाही तर ऑब्विसली, कारण सदाहरित नावातच आहे ना, इथं शब्द काय आहे? सदाहरित हे नावच आहे ना. सदाहरित नावाप्रमाणेच या अरण्यातील वृक्षांची पाने वर्षभर हिरवीगार राहतात आणि यांचं पानगळतीचं चक्र एकाच वेळी पूर्ण होत नाही, तर वेगवेगळ्या वेळी काही पानं गळतात, नंतर नवीन लगेच नवीन येतात. त्यामुळं कसं असतं माहिती आहे का, पानं गळतात ना जरूर, पानं थोडीशी गळतात पण पुन्हा लगेच नवीन येतात. त्याच्यामुळं या ठिकाणी ना अरण्य कायम तुम्ही जेव्हा बघाल तेव्हा ते हिरवेगारच दिसणार आहे. म्हणून याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 बरोबर, की त्यांची पानं वर्षभर हिरवीगार राहतात आणि एकाच वेळी गळत नाही. MPSC मध्ये ना एकदा असा प्रश्न विचारला आला, सेंटेन्स दिले ते 4-5 सेंटेन्स, त्यामध्ये असं विचारण्यात आलं होतं. तर याच्यासाठी तुम्ही हे घटक लक्षात ठेवा, महत्त्वाचं ठरतं, हे उत्तर तुम्हाला देता येईल. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्यामध्ये कोणता वृक्ष आढळतो? मग आता आपण त्या अरण्याबद्दल बघितलं, पानं गळत नाहीत, वर्षभर हिरवीगार राहतात असं म्हटलं होतं, वर्षभर जास्त पाऊस पडतो, तापमान वर्षभर जास्त आणि स्थिर असतं, मग वृक्ष कोणता आढळणार आहे? आता जेव्हा असं वृक्ष विचारलं जाईल तुम्हाला आणि असे ऑप्शन दिले जातील ना, यावेळी तुम्ही या ठिकाणी एक आयडिया करू शकता, तुम्ही इलिमिनेट करू शकता. जसं बाबूळ हा वृक्ष बघा, बाबूळ हा वृक्ष कोणत्या काटेरी वनाचा प्रकार आहे, कोणत्या वनाचा प्रकार आहे? काटेरी, हो, त्यामुळे हा इलिमिनेट झाला. ठीक आहे. त्यानंतर साग बघा, साग हे पानझडी वनाचं वृक्ष आहे, पानझडी वृक्षाचं उदाहरण आहे पानझडी, त्याच्यामुळे हा इलिमिनेट झाला. खैर बघा, खैर हे सुद्धा पानझडीचंच उदाहरण आहे, पानझडी वनाचं, त्याच्यामुळं हे सुद्धा एलिमिनेट झालं. म्हणजे तुम्हाला इथं उत्तर काय येणार आहे? फणस हे उत्तर येणार आहे. काय उत्तर येणार आहे? फणस हे उत्तर येणार आहे. म्हणजे तुम्ही इथं ऑप्शन्स इलिमिनेट करून सुद्धा हा घटक इथं सोडवू शकला असता, किंवा तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, कारण फणस हा उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्यामध्ये आढळणारा एक वैशिष्ट्यपूर्ण वृक्ष आहे. मग याच्याशिवाय कोणती आणखी वृक्ष आढळतात? तर मोहगनी हे वृक्ष आहे. त्यानंतर रोजवूड हेही लक्षात ठेवा. त्यानंतर रबर, नारळ, त्यानंतर सुपारी हे वृक्ष तुम्हाला आढळणार आहेत ना उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्यामध्ये, कारण पर्जन्यमानच जास्त आहे, त्यामुळे ते वृक्ष तुम्हाला तिथं आढळते. मग घटक लक्षात आला का? तर या घटकाला आपण उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्यावरचा तिसरा प्रश्न. आणखी पुढे प्रश्न पाहूया.
प्रश्न बघा, उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्याची मृदा साधारणतः कोणत्या प्रकारची असते? तुम्हाला आता मृदेवर विचारले. आता जर पाऊस जास्त पडतोय, ओके, आणि कोकणाकडचा भाग आहे, म्हणजे मृदा कोणती असणार आहे सांगायची गरज आहे का, की ज्या ठिकाणी जास्त पर्जन्यमान असलेला प्रदेश आहे, खडकांचं तीव्र निक्षालन होतं म्हणजे लिचिंग होतं, म्हणजे ही जांभी मृदा असणार आहे. कोणती मृदा असणार आहे? जांभी मृदा असणार आहे. आणि ह्या मृदा कशी असते, तर ही मृदा आम्लधर्मी असते. ही मृदा कशी असते? आम्लधर्मी असते. ही मृदा सुपीक असते का कमी सुपीक असते? ही मृदा कशी असते? कमी सुपीक असते. याचा अर्थ पर्याय क्रमांक 3 हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. लक्षात येते का? पर्जन्यमान जास्त आहे ना, पाऊस जास्त जास्त पडतोय कंटिन्यू, त्याच्यामुळं खडकाचं जे खडक असतात त्यांचं तीव्र लिचिंग होतं. लिचिंग होणं म्हणजे निक्षालन होतं, निक्षालन होतं. आणि त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, तर ही मृदा आम्लधर्मी बनते आणि कमी सुपीक राहते. त्याच्यामुळे तर असे वृक्ष आढळतात तिथं की तुम्हाला रबर घ्या, नारळ, सुपारी, रोजवूड किंवा फणस हे वृक्ष तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. ओके, तर याचं करेक्ट आन्सर आहे पर्याय क्रमांक 3 जांभी मृदा, हे तुम्ही इथं लक्षात घ्या. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्यामध्ये वृक्षांची उंची साधारणतः किती असते? आता वृक्षांची उंची बघा, तर ह्याच्यामध्ये ऑप्शन तुम्ही लिमिट करू शकता. एक तर 50-60 पेक्षा जास्त नाही किंवा 10-20 पेक्षा खाली नाही, 5-10 तर एकदम खाली आहे. याचा अर्थ 20 ते 45 मीटर किंवा त्याहून अधिक असते. तुम्ही इथं हे लक्षातच ठेवायचं आहे, कारण एक तर 50-60 मीटरपेक्षा जास्त असणारच नाहीये किंवा 10-20 कमी पण नसणार आहे, मीडियम मध्ये राहते. म्हणजे हे वृक्षांची वाढ फास्ट वेगाने होते. या ठिकाणचे जे वृक्ष आहेत ना यांची वाढ जी होते ना ती वेगाने होतात आणि अत्यंत उंच वाढतात ही वृक्ष, अत्यंत उंच. कधी कधी 20 ते 45 किंवा त्याहून अधिकही असू शकतात. म्हणजे एक छानसं नाव या वृक्षांची वाढ झाल्यामुळं ना एक छत तयार होतं, दाट प्रकारचं छत तयार होतं, कॅनोपी तयार होतं, त्याच्यामुळे हे वृक्ष महत्वाचे आहेत. उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रातील उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्यामध्ये स्तर रचना कशी असते? म्हणजे तुमचे जे वृक्ष आहेत त्या वृक्षांची स्तर रचना कशी आहे? एकाच स्तरातील वृक्ष, दोन स्पष्ट स्तर, अनेक स्पष्ट स्तर का कोणताही स्तर नसतो? म्हणजे यातले जे वृक्ष असतात ना, एक सांगतो, या अरण्यामधल्या वृक्षांचं ना सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी ना तीव्र स्पर्धा लागते. सूर्यप्रकाश म्हणजे कसं असतं इथं, ह्या अरण्यामध्ये ना उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्यामध्ये वेगवेगळ्या उंचीचे वृक्ष असतात, वेगवेगळी उंची असते त्यांच्या प्रत्येकाच्या वृक्षांची. त्याचबरोबर ते वेगवेगळ्या आकाराचे असतात, वेगवेगळ्या उंचीचे वृक्ष तुम्हाला पाहायला मिळतील, वेगवेगळ्या आकाराचे वृक्ष पाहायला मिळतील, तुम्हाला इथं झुडुपं पाहायला मिळतील, इथं वेली सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील, काही ठिकाणी जमिनीवरच्या वनस्पती सुद्धा पाहायला मिळतील. तर त्याच्यामुळे काय होतं, या ठिकाणचे जे वनस्पती आहेत ना ह्या प्रत्येकाची ना सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी तीव्र स्पर्धा चालू असते. म्हणजे यामध्ये कोणता स्तर दिसून येतो, तर यामध्ये अनेक स्पष्ट स्तर तुम्हाला या ठिकाणी दिसून येतात. कारण एकच कुठला स्तर नाही की वेगवेगळ्या उंचीचं वेगवेगळ्या आकाराचं झुडपं वेली असल्यामुळं अनेक प्रकारचे स्तर तुम्हाला या ठिकाणी दिसून येतात. हे या स्तर रचनेचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. अजूनही आपण एकच घटक बघतोय, महाराष्ट्रातली उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य, त्याच्या पुढे आपण गेलेलो नाहीये. ठीक आहे, तर इथं बघा काय प्रश्न आहे, महाराष्ट्रातील उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्यामध्ये कोणत्या प्रकारच्या वनस्पतीची बायोडायव्हर्सिटी आढळते, जास्त आढळते, म्हणजे विविधता आढळते. आपण आताच बघितलं की या ठिकाणी वेगवेगळ्या उंचीचे वेगवेगळ्या आकाराचे वृक्ष बघायला मिळतात, जसं झाडं, झुडपं, वेली असं सगळं असतं. याचा अर्थ इथं बायोडायव्हर्सिटी असणार आहे ती वेगवेगळी असणार आहे, कारण याच्यामध्ये विविधता असणार आहे. एकच काटेरी वनस्पती आढळणार नाही किंवा निवडक प्रजाती आढळणार नाही. इथं काय असणार आहे, वनस्पती व प्राण्यांची प्रचंड विविधता तुम्हाला बघायला मिळणार आहे. ओके, कारण वेगवेगळ्या प्रकारचे वृक्ष आहेत ना या ठिकाणी, त्याच्यामुळं इथली विविधता सुद्धा वेगवेगळी असणार आहे. म्हणजे वेगवेगळे पक्षी, सरपटणारे प्राणी, कीटक हे सगळे तुम्हाला इथं पाहायला मिळतील. सिंपलचा प्रश्न होता लॉजिकली, फक्त लक्षात यायला पाहिजे तो घटक काय आहे. ठीक आहे, तर या घटकावर आपण बरेचसे प्रश्न कव्हर केले. अजूनही आपण काही महत्त्वाचे प्रश्न या घटकावर बघूया. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्याचे काही अवशेष आजही आढळतात? म्हणजे कोणता अरण्य आहे की ज्या ठिकाणी उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्याचे अवशेष आढळतात, म्हणजे कोणता जिल्हा विचारलेला आहे तुम्हाला. आता उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य आपण कुठं बघितलं होतं की जिथं जास्त पावसाचा प्रदेश आहे, कोकणातला भाग आहे. आता कोकणातला भाग म्हटल्यानंतर हे ऑप्शन तुम्ही एलिमेंट इथं करू शकता. इथं काय उत्तर असणार आहे, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच असणार आहे, कारण हेच दोन जिल्हे कोकणातील आहेत. मग त्यामुळे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्याचा म्हणजे जो पश्चिम घाटाचा संलग्न भाग आहे, ज्या ठिकाणी जास्त पर्जन्यमान होतं अशा ठिकाणी उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्याचे काही अवशेष तुम्हाला आजही बघायला मिळतात. म्हणजे कोयना बघा, कोयनाचा भाग घ्या, किंवा तुम्ही आणखी आंबोलीचा भाग घ्या जिथं पाऊस जास्त पडतो, किंवा राधानगरी बघा, राधानगरी हे जे परिसर आहेत या परिसरामधले या प्रदेशात ही अरण्य सापडतात. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे तुमचं करेक्ट आन्सर आहे. तर आतापर्यंत आपण काय बघितलंय, फक्त उष्णकटिबंधीय सदाहरित अरण्य बघितले. आता आपण इथून पुढे काय बघूया, उष्णकटिबंधीय निम सदाहरित अरण्य ते पाहूया. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न आहे उष्णकटिबंधीय निम सदाहरित अरण्यावर. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात उष्णकटिबंधीय निम सदाहरित अरण्य प्रामुख्याने कोणते पर्जन्यमान असलेल्या प्रदेशात आढळतात? आपण आता सदाहरित बद्दल बघत होतो, आता आपण बघतोय निम सदाहरित अरण्य. ओके, यांचं वैशिष्ट्य काय, याला आपण सदाहरित अरण्य, त्याला ट्रॉपिकल एव्हरग्रीन फॉरेस्ट असं म्हणतो. आता निम सदाहरित अरण्य आपण इथं बघूया. ऑप्शन बघा, 200 सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस, 200 सेंटीमीटरपेक्षा कमी, 80 ते 120 किंवा 50 सेंटीमीटरपेक्षा कमी. आता या अगोदर बघितलं तर ते जास्त पावसाचा प्रदेश होता. इथं कसं असणार आहे, 200 सेंटीमीटरपेक्षा जास्त असणार नाहीये, कारण नावच आहे निम सदाहरित, याचा अर्थ हे 200 सेंटीमीटरपेक्षा कमी पर्जन्यमान असलेल्या प्रदेशामध्येच तुम्हाला उष्णकटिबंधीय निम सदाहरित अरण्य पाहायला मिळतील. ओके, म्हणजे ही अवस्था कोणत्या प्रकारची आहे असं विचारलं तर इकडून सदाहरित अरण्य घ्या, इथून सदाहरित अरण्य घ्या, इकडून पानझडीची अरण्य घ्या आणि या सदाहरित अरण्य आणि पानझडी अरण्य यांच्यामध्ये येणार कोण आहे तर निम सदाहरित अरण्य. ओके, निम सदाहरित अरण्य. निम सदाहरित अरण्य हे एक सदाहरित अरण्य आणि पानझडी अरण्य यांच्यामधली अवस्था आपण असं म्हणू शकतो. कारण सदाहरित अरण्य खूप जास्त पाऊस, निम सदाहरित अरण्यामध्ये सदाहरित अरण्यापेक्षा थोडासा कमी पाऊस त्याच्या दृष्टीनं सदाहरितच्या कंपॅरिझनला, आणि पानझडीमध्ये निम सदाहरितपेक्षा कमी पाऊस, अशा प्रकारे इथं तुम्हाला पाहायला मिळतो. ओके, म्हणजे जिथं पर्जन्यमान सदाहरित वनापेक्षा थोडं कमी असतं पण पानझडी वनापेक्षा जास्त असतं, अशा प्रदेशामध्ये ही अरण्य आढळतात. साधारणतः असं म्हटलं जातं, मी शब्दप्रयोग काय वापरतोय बघा, साधारणतः असं म्हटलं जातं ज्या ठिकाणी 150, एक अप्रॉक्सिमेटली सांगतोय, सेंटीमीटर ते 200 सेंटीमीटर एवढा पाऊस असतो ना, त्या प्रदेशामध्ये ही उष्णकटिबंधीय निमसदाहरित अरण्य पाहायला मिळतं असं म्हटलं जातं. ठीक आहे, हा घटक लक्षात राहू द्या, महत्वाचा. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उष्णकटिबंधीय निमसदाहरित अरण्य आढळतात? आता आपण बघितलं की इथं पर्जन्यमान हे जवळपास किती पाहिजे, एक अप्रॉक्सिमेटली असं कन्सिडर केलं जातं 150 ते 200 सेंटीमीटर एवढा पाऊस तिथं बघितला जातो. मग इथं गडचिरोली आणि चंद्रपूर येणार आहे का, सोलापूर आणि अहमदनगर येणार आहे का? सोलापूरला पाऊस प्रमाण कमी आहे, एवढा पाऊस पाहायला मिळत नाही. सातपुडा अजंठा डोंगररांग येणार नाही. इथं उत्तर असणार आहे आंबोली, लोणावळा, इगतपुरी ही जे ठिकाण आहेत, म्हणजे जे पश्चिम घाटाच्या जास्त पावसाच्या प्रदेशात येतात त्या ठिकाणी सदाहरित आणि पानझडी वनामधलं संक्रमण तुम्हाला पाहायला मिळतं. म्हणजे उष्णकटिबंधीय निमसदाहरित अरण्याचं संक्रमण तुम्हाला आंबोलीमध्ये पाहायला मिळतं. आंबोली म्हटल्यानंतर जिल्हा कोणता येणार आहे? या आंबोलीसाठी जिल्हा येणार आहे सिंधुदुर्ग. लक्षात आहे का, सिंधुदुर्ग. आंबोलीसाठी जिल्हा कोणता असणार आहे? सिंधुदुर्ग. लोणावळा पुणे जिल्हा येणार आहे. इगतपुरी नाशिक जिल्हा येणार आहे. तर ही ठिकाणं आहेत की संक्रमण जिथं पाहायला मिळतं, म्हणजे सदाहरितपेक्षा कमी आणि पानझडी वनापेक्षा जास्त पर्जन्यमान जिथं असतं ते म्हणजे उष्णकटिबंधीय निमसदाहरित अरण्य हे तुम्हाला बघायला मिळते. आता चंद्रपूर गडचिरोलीमध्ये काय होणार आहे, तर या ठिकाणी आर्द्र पानझडी वृक्ष तुम्हाला पाहायला मिळणार आहेत ना. उष्णकटिबंधीय आर्द्र पानझडी वृक्ष हे तुम्हाला चंद्रपूर गडचिरोलीमध्ये बघायला मिळणार आहेत. आता सोलापूर आणि अहमदनगरला पाऊसच कमी पडतोय, म्हणजे इथं काटेरी झुडुपांची वनं तुम्हाला जास्त पाहायला मिळणार आहेत, त्याच्यामुळे हे ऑप्शन तिथे इलिमिनेट होतातच. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे तुमचं अचूक उत्तर आहे. उष्णकटिबंधीय निमसदाहरित अरण्यामध्ये हे 3 नावं लक्षात ठेवा, आंबोली, लोणावळा आणि इगतपुरी. I hope हा घटक तुमचा क्लिअर झाला असेल. पुढचा प्रश्न आहे, उष्णकटिबंधीय निमसदाहरित अरण्यामध्ये खालीलपैकी कोणते वृक्ष आढळतात? आता उष्णकटिबंधीय निमसदाहरित अरण्यामध्ये कोणते वृक्ष आढळतात? आता ऑप्शनवरनं तुम्ही सोडवू शकता का, की तुम्हाला या ठिकाणी बघा, तुम्हाला जर पहिला पर्याय बघा साग, तेंदू आणि पळस हे कोणते वृक्ष असणार आहेत? तर हे तुम्हाला पानझडी वनामधले वृक्ष आहेत. कोणते वृक्ष आहेत? पानझडी वनामधले वृक्ष आहेत. म्हणजे तुमचं ए एलिमिनेट झालं. त्यानंतर बाबूळ, खैर हे काटेरी वनामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात जास्त करून. कुठं? काटेरी वनामध्ये. म्हणजे हे पण गेलं, एलिमिनेट झालं. किंवा नागचंपा, पांढरा सिडार आणि जांभूळ हे ना सदाहरित अरण्यामध्ये, मगाशी आपण बघितलं ना जांभूळ हे सदाहरित अरण्य, सदाहरित वनामध्ये तुम्हाला जास्त बघायला मिळणार, म्हणजे ते निघून गेलं. तुम्हाला विचारलंय नीम सदाहरित कोणतं, तर नीम सदाहरित कोणतं असणार आहे? पर्याय क्रमांक 3, त्याच्यामध्ये येणार आहे किंडल, रानफणस आणि नाना. काय वृक्ष आहेत? किंडल, नानफणस आणि राना. किंडल, नानफणस आणि नाना हे जे वृक्ष आहेत ना, हे वृक्ष उष्णकटिबंधीय निम सदाहरित अरण्यामध्ये पाहायला मिळतील. ऑप्शन एलिमिनेट करा किंवा लक्षात ठेवा, काय? किंडल, रानफणस, नाना उष्णकटिबंधीय निम सदाहरित अरण्यामध्ये. ठीक आहे. हा जो प्रश्न आहे झालेल्या घटकावरच फक्त अंडरस्टँडिंगचा प्रश्न आहे. प्रश्न काय विचारलाय बघा, उष्णकटिबंधीय निम सदाहरित अरण्य कोणत्या प्रकारच्या वनांच्या संक्रमण अवस्थेमध्ये आढळतात? आता सदाहरित आणि काटेरी आहे का? नाही. आता आपण आताच बघितलं ना की एक तर पानझडी वन आणि सदाहरित वन, पर्याय क्रमांक 2. संक्रमण कोणतं आहे? पानझडी वन आणि सदाहरित अरण्य यांच्यामध्ये असलेलं संक्रमण म्हणजे निम सदाहरित अरण्य. नावच आहे ना, तर नाव काय आहे? नाव काय दिलेलं आहे तुम्हाला? नीम सदाहरित अरण्य असं नाव दिलेलं आहे. नीम सदाहरित म्हणजे पूर्णपणे सदाहरित नसलेली आणि पूर्णपणे पानझडी नसलेली. याचा अर्थच तसा होतो ना की पूर्णपणे सदाहरित नाही आणि पूर्णपणे पानझडी नाही असे वृक्ष म्हणजे नीम सदाहरित अरण्य. म्हणून हे काय असणार आहे? सदाहरित अरण्य आणि पानझडी अरण्य यांच्यामध्ये असणारा हा संक्रमण पट्टा तुम्हाला बघायला मिळतो. ओके, म्हणून तर नीम सदाहरित अरण्यामध्ये कसं असतं माहिती आहे का? वृक्ष हे आता संक्रमणाचा पट्टा आहे सदाहरित आणि पानझडीमधला, म्हणून या ठिकाणचे वृक्ष तुम्हाला आजही मिश्र स्वरूपात बघायला मिळतात. म्हणजे काही सदाहरित अरण्याचं वैशिष्ट्य दाखवतील, काही पानझडी अरण्याचं वैशिष्ट्य दाखवतील, म्हणजे दोन्ही पट्ट्यांचं संक्रमण आहे. संक्रमण म्हणजे नीम सदाहरित. म्हणून पर्याय क्रमांक 2 इथं तुमचं करेक्ट आन्सर असणार आहे. हा घटक लक्षात आला का? कारण आपण इथं पर्टिक्युलरली मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे.